आपल्या एका मताने काय फरक पडतो?
म्हणजे
बरं ऐकलात. मतदान करायलाच पाहिजे असं मला नाही वाटत.
एका मताची किंमत तुम्हाला काय माहिती?
आणि ती कशी?
भारतीय निवडणूक आयोग दर पाच वर्षांनी लोकसभेच्या निवडणुका घेतं.
आपल्याला काय मिळणार?
संसदीय कामकाज चालवण्यासाठी, देशाच्या प्रगतीसाठी इतर उत्सवात जसे आपण सहभागी होऊन आनंद घेतो ना, अगदी तसंच हा लोकशाहीचा उत्सव असतो सर्वांसाठी.
हं, मग काय झालं?
मी तेच सांगतोय, आपल्या लातूर लोकसभा मतदारसंघात सुद्धा मतदारांसाठी जनजागृती मोहीम हाती घेऊन शंभर टक्के मतदान करण्यासाठी आपल्या जिल्हाधिकारी मॅडम प्रयत्न करत आहेत. प्रत्येक मतदान केंद्रावर दिव्यांग, वयोवृद्ध मतदार अर्थात सर्वांसाठी आवश्यक त्या सर्व सोयी उपलब्ध करण्यात आल्या आहेत. अगदी आनंदात मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर पिण्याच्या पाण्याची सोय, दिव्यांग मतदारांसाठी रॅम्पची सोय, वृद्धांसाठी, आजारी मतदारांसाठी आरोग्याच्या सुविधा उपलब्ध आहेत. आपले सरकारी कर्मचारी, पोलीस आपल्या सेवेसाठी तत्पर आहेत. मग न घाबरता निर्भीडपणे मतदान करायला आपल्याला काय हरकत आहे? आणि शेवटी आपलं मतदान आपला अधिकार असणार आहे, एक नवीन सरकार निवडण्यासाठी, एक सरकार निवडण्यासाठी.